Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
काय?
खाली डोकं वर पाय.
या अनिल बोंड्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नेमका पत्ता कडवा आहे.
अनिल बोंडे भडवा आहे. आज
पत्ता कडवा आहे.
अनिल बोंडे भडवा आहे.
नेमका पत्ता कडवा आहे.
संजय गायकवाड भडवा आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Congress नेते खासदार राहुल गांधींबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या महायुतीचे आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडेंच्या विरोधात purandar काँग्रेसचं सासवडच्या शिवतीर्थावर जोडे मारो निषेध आंदोलन. काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेल्या महायुतीचा आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांचा महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या आदेशानुसार purandar congress कमिटीच्या महिला काँग्रेस कमिटी, purandar congress कमिटी, युवक आणि विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आज गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी सासवड येथील शिवतीर्थावरती निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार गायकवाड आणि खासदार बोंडे यांच्या प्रतिकात्मक प्रतिके प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच या दोघांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत सासवड पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आलं. या आंदोलनप्रसंगी purandar काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय?
खाली डोकं वर पाय.
या अनिल बोंड्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नेमका पत्ता कडवा आहे.
अनिल बोंडे भडवा आहे. आज
पत्ता कडवा आहे.
अनिल बोंडे भडवा आहे.
नेमका पत्ता कडवा आहे.
संजय गायकवाड भडवा आहे.